महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि अशात आज शिंदेच्या शिवसेनेची एक महत्त्वपूर्ण बैठक अशी पार पडली आनंद आश्रममध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेनं अब की बार सौ पार असा नारा दिलेला आहे. खासदार Naresh Mhaske यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार Naresh Mhaske त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अब की बार सौ की पारचा नारा दिलेला आहे, कशा प्रकारे बैठक पार पडली, काय कानमंत्र दिला तुम्ही शिवसैनिकांना?
हे बघा, ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या ठाणे महानगरपालिकेवरती आमचा भगवा झेंडा डौलाने फडकतोय, तो अधिक तेजाने फडकावा या उद्देशाने सर्व पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे निर्देश दिलेले आहेत. जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद सिटिंग नगरसेवक आमच्यासोबत आहेत, त्यामुळे शंभरच्या वरती जागा जिंकण्याचं उद्दिष्ट आज आम्ही पदाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. सगळ्यांनी प्रभागामध्ये कामाला ऑलरेडी लागलेले आहेत. तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन आमचे पदाधिकारी कार्यकर्ते कामाला झुंपलेले असतात आणि एकत्र सगळ्यांनी काम करायचं. गटबाजीला अजिबात थारा दिला जाणार नाही आणि eknath shinde साहेबांना शंभर जागा निवडून आणून द्यायचं, एक बक्षीस द्यायचं, हा उद्दिष्ट, हे ध्येय आजच्या बैठकीत आम्ही घेतलेलं आहे.
नक्कीच युती संदर्भात देखील अनेक वेळा बोललं जातं, युती होणार की नाही, मुंबई असेल, ठाणे असेल, त्याच्या अगोदर हा नारा देण्यात आलेला आहे, कशा प्रकारे असणार आहे?
महायुती म्हणून आम्ही लढतोय, महायुती म्हणून लढणार आणि महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. त्यामुळे महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. शंभर जागांचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे आणि महायुती म्हणून आम्ही नक्की शंभरच्या पेक्षा जास्त जागा या ठाणे महानगरपालिकेमध्ये जिंकू.
अंतर्गत गटबाजी असेल किंवा काही पक्षभेद असेल किंवा काही विचार, याबद्दल देखील काय चर्चा झाली किंवा बैठकीत आणखी कोणत्या विषयावरती चर्चा झाली?
हे बघा, अंतर्गत गटबाजीला आमच्याकडे अजिबात थारा नाही. जो करेल त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, हे सुद्धा या ठिकाणी eknath shinde साहेबांचा जो काही निरोप आहे तो सुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांना दिला आणि आमच्याकडे तशी काही परिस्थिती नाही आहे. आमच्याकडे सगळे गुण्यागोविंदाने काम करतात आणि घर म्हटलं की छोटेफार भांड्याला भांडं लागतं, त्यामध्ये एवढं काही लक्ष देण्याची काही गरज नाही आहे. परंतु पक्ष म्हणून, संघटना म्हणून सर्व आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र काम करणार आहोत.
दोन दिवसापूर्वी जे प्रकरण समोर आलं, अ, नारायण पवार असतील ते, तर आम्ही आपल्या कार्यकर्त्यांशी बोललो, पदाधिकारी त्यांचं असं म्हणणं आहे की जर आम्ही युतीमध्ये राहून असे जर आम्हाला वागणूक मिळत असेल तर आम्ही युतीचं काम करणार आहे, असं त्यांनी निर्धार केलेला आहे की आम्हाला वागणूक मिळत नाही, कारण का दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही, असं देखील त्यांच्यातून सांगण्यात आलेलं आहे.
हे बघा, जो काही विषय झाला तो काही पक्ष म्हणून झालेला नाही आहे, ते छोट्याशा चाळीतलं भांडण आहे आणि नारायण पवार खूप ज्येष्ठ नगरसेवक आहेत.
मला तर त्यांना असं सांगणं आहे की आपल्यावर जर काही मारामारीचा जर आरोप त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी जर केला असेल तर आपण त्या ज्या सोसायटीच्या आवारात सगळ्या गोष्टी झाल्या त्या सोसायटीचा अध्यक्षसुद्धा भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे. आपण C C T V footage लोकांसमोर सादर करावं आणि सांगून टाकावं हा सूर्य आणि हा जयद्रथ. माझं पवार साहेबांना, माझे मित्र आहेत, त्यांना माझं सांगणं आहे की एकदाचा तुम्ही त्या C C T V footage काढून दाखवा, कशाला पाहिजे त्या सगळ्या आरोप कशाला अंगावर घेता. आणि पवारसाहेब तशा पद्धतीने वागतील असा मला विश्वास आहे.
नक्कीच उद्घाटन झालं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं, तुम्हाला तुम्ही देखील प्रमुख उपस्थित, मात्र तुम्ही गेला नाही किंवा शिवसेनेचं कुणी गेलेलं नाही. गणेश नाईकांनी उद्घाटन केलं, काय म्हणजे नक्की अलबेलाय कसं काय सुरू आहे?
हे बघा, हे कुणी जाण्याचा आणि येण्याचा प्रश्न नाही आहे. मला काही कल्पना नव्हती, परंतु माझ्या मनाला पटत नाही. गेल्या आठवड्यापूर्वी पाच पाच महिने कपड्यामध्ये झाकून पुतळा ठेवलेल्या अशा बातम्या आल्या आणि त्याचं अनावरण अमित ठाकरे राजसाहेबांचे सुपुत्र यांनी केलं. आता त्यांनी जर केल्यानंतर पुन्हा चार दिवसांनी त्या पुतळ्याचं अनावरण करणं मला वाटत नाही, हे योग्य नाही वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहे आणि श्रेयवादाकरता कशासाठी आपण जाऊन तिथे अनावरण करायचं? अमित ठाकरे यांनी केलंय ना, ते सुद्धा एक मोठी व्यक्ती आहे, ते सुद्धा एक युवा नेता आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात दोन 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 चार चार दिवसांनी पुन्हा पुन्हा उद्घाटन करणं मला योग्य नाही वाटलं आणि म्हणून मी त्या ठिकाणी गेलो नाही.
शेवटचा प्रश्न, एक महत्त्वाचा मुद्दा गाजलेला आहे की रवींद्र चव्हाण यांच्या वतीने जो पक्षप्रवेश झाला, पुन्हा तो वाद गेला, शिंदे eknath shinde जे आहेत ते दिल्लीला गेले, पुन्हा अमित शहांना भेटले, हे सर्व सुरू असताना तुमचा भाजपच्या नेत्यांना किंवा रवींद्र चव्हाण असेल किंवा इतर नेत्यांना जे पक्षप्रवेश करतात त्यांना तुमचा काय सल्ला असेल, त्यांचा तुम्ही त्यांना काय मेसेज काय सांगाल त्यांना?
मी खूप छोटा माणूस आहे, त्याच्यामुळे मी नेत्यांना सल्ला नाही देऊ शकत, पण महायुती म्हणून आम्ही काम करतोय आणि काम करत राहणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे. सगळ्यांनी एकत्र गुणागोविंदाने आपण काम करूया, जे काही छोटी मोठी धुसफूस आहे ती संपूया, दुसरं काय. हे खूप मोठ्या नेत्यांना मी सल्ला नाही देऊ शकत आणि तसं काही वातावरण नाही आमच्या खूप मध्ये, खूप चांगलं वातावरण आहे.
पुन्हा जर असं झालं किंवा नगरसेवक फोडले त्यांच्या वतीने किंवा काय,
हे बघा, पक्षाचे नेते या संदर्भात निर्णय घेतील. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, ठाण्यासारखी जबाबदारी माझ्याकडे आहे, त्यामुळे मोठा विषय आहे महाराष्ट्राचा, याविषयी मी काही मत व्यक्त नाही करू शकत.
नक्कीच हे होते खासदार Naresh Mhaske यांनी महत्वाचं म्हणजे अब की बार सौ की सौ पार असा नारा जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे शंभर नगरसेवक निवडून आणून एकनाथ शिंदेंना गिफ्ट देणार असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता कशा प्रकारे निवडणुकीमध्ये चित्र पाहायला मिळेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, लोकमत, ठाणे.